साहेब कॉफी
हम्म बरीच काळजी घेतोस माझी.
घ्यायलाच हवी साहेब. तुमच्यामुळे आपल्या अंकाचं किती रंगरूप पालटलंय. रंग, छपाई, फोटो किती छान वाटतंय.
मी काय फक्त फोटो सिलेक्ट करतोय, तुमचे प्रेस फोटोग्राफर्स ते छापून आणतात ना?
पण सर तुम्ही नुसते फोटो निवडताय तर एवढं आहे, तुम्हाला फोटो काढता आले असते तर? परवा तुमचा पहिला पगार विसरू नका आमासनी. तुमचे घरचे पण किती खुश होतील ना?
अहो हे काय, पहिला चेक नेहमी देवीच्या पायाशी ठेवायचा असतो.
का? मी तिचं नाही तुझं देणं लागतो. माझी आजपर्यंतची देणी कोणी फेडली? तूच ना?
अहो असं का बोलताय?
काय बरोबरच बोलतोय मी, काय चुकीचं बोलतोय? तीन महिन्यात घर उभं करायचं आपल्याला. नेहमीच्या सवयीप्रमाणे हेही पैसे त्या फालतू फोटोग्राफीत गेले तर साधी एक खोली घेण्याची ऐपत नाही, असं पुन्हा कोणी बोलायला नको.
साहेब, ओ साहेब, कुठं हरवलात?
हं? तोच विचार करत होतो, घरचे कसे खुश होतील, त्यांना कसं खुश ठेवता येईल.
बाबा, शाळेच्या मैदानावर एक सेल लागलाय, मी जाऊन येते.
बरं ठीक आहे, जरा थांब.
हां?
विशाल हल्ली फार नाराज असतो.
नाही तसं काही नाही हो, नवीन नवीन नोकरी आहे ना म्हणून.
पूर्वीसारखा माझ्याशी व्यवस्थित बोलतही नाही तो.
अहो रात्री त्यांना यायला खूप उशीर होतो.
त्याच्यातल्या एका कलाकाराची जी घुसमट होते ती घुसमट तुमच्या लक्षात येत नाही. पाण्याशिवाय मासा जगू शकत नाही तसं कलेशिवाय कलाकार जगू शकत नाही. विशालची मला चिंता वाटते. विशालमधली निराशा मला सहन होत नाही.
अहो असं करून कसं चालेल बाबा? आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी सोडाव्या लागतात माणसाला. आपलं घर, कुटुंब, मुलांच्या जबाबदाऱ्या या सगळ्यांसाठी फक्त त्याग बायकांनीच का करावा? पुरुषांनी काहीच करू नाही का?
मला तुझं बोलणं पटतंय, पण
पण काय बाबा, अहो त्याग करायचा झाला तर तो आनंदाने हसत का नाही करू? अहो जबाबदाऱ्या पार पाडून फावल्या वेळा जोपासावा तो छंद मी नाही म्हणत नाही हो बाबा, पण त्यासाठी पूर्ण कुटुंबाने का त्रास करून घ्यावा?
आजकाल माझ्याशी फार तुसडेपणाने वागायला लागलेत होते. जणू काय सर्वाला मी जबाबदार आहे. त्यांचं हे अपयश आणि परिस्थिती याला मी कशी जबाबदार? तुम्ही सांगा ना बाबा, याला मी कशी जबाबदार आहे? यापेक्षा त्यांनी कुठल्या तरी एका श्रीमंत माणसाच्या मुलीशी लग्न केलं असतं ना, सगळे सगळे छंद पूर्ण झाले असते त्यांचे.
शांत हो बरं, हं? शांत हो.
आई.
अ, देशमुखांचं घर हेच का?
हो, कोण हवंय आपल्याला?
ती अ, दिशा. अ, दिशा, दिशा,
आलिशा,
hi hi.
तू अगं कधी आलीस तू?
I just came a week back. पण गेला अख्खा आठवडा तुझा पत्ता शोधण्यात गेला माझा.
अगं थांब, मी तुझी ओळख करून देते. आई, ही माझी खास खास कॉलेजची मैत्रीण आलिशा. या माझ्या सासूबाई,
नमस्ते आंटी.
नमस्कार.
हे माझे सासरे.
नमस्ते अंकल.
नमस्कार. अलिशा म्हणजे आपण पोलीस क्वार्टर्समध्ये असताना सारखे फोन यायचे ती हीच का?
हो, हीच ती.
हो
आमच्या लग्नाच्या एक वर्ष आधीच ती लग्न करून यू एसला निघून गेली.
हो, but I am very angry with you. अरे तू एवढ्या मोठ्या घरात शिफ्ट झालीस, मला पत्ता पण नाही दिलास. I mean, what is this? सरळ कॉन्टॅक्ट तोडून टाकलास ना?
अ, ते काय झालं, करणार होते पण मी.
अगं तुम्ही उभ्या उभ्याच बोलणार आहात का? हा, जा जाऊन बसा जा.
हो ये.
Sure, I see you.
छान वाटतंय ना बघताना?
आपल्याला. पण त्यांना काय वाटतं? त्यांचा कोंडमारा होतोय, त्यांनी अख्खं आयुष्य इथंच काढायचं याचा विचार कोणी केला नाही आणि करणारही नाही.
हेच हेच तुझे भावनांना स्पर्श करणारे विचार परवाच्या लेखात एडिटर साहेबांनी वाचले. म्हणाले ते, लेखन सोडलं नसतं तर या माणसानं बरंच नाव व पैसा कमावला असता. कशाला एवढी वर्ष फोटोग्राफीत घालवली कळत नाही. चल मी जेवायला जातो. चल.
What's wrong with you? काय अवस्था करून घेतली स्वतःची? मला तर वाटतच नाही की ही तू आहेस. Best N C C cadet, gold medalist in rifle shooting, debate champion आणि अशी. बरं, एवढी परिस्थिती आली तर तर तुम्हाला एका शब्दाने सांगितलं नाहीस? एनिवे, घरच्यांची काही मदत? I mean, भाऊ कुठे असतो तुझा?
भाऊ बहारेनला सेटल झालाय तो. एका श्रीमंत बिझनेसमॅनच्या मुलीशी लग्न केलंय. खूप सुखात आहे. माझ्याशी कधीच नातं तोडलंय त्याने. आई बाबा होते तोपर्यंत माहेर तरी होतं, आता तेही नाही.
I am so sorry यार,
It's okay.
मला तुला दुखवायचं नव्हतं. I am sorry. आयुष्य आपल्याला हवं तसं जगायचं असतं. फक्त हसण्या बागडण्यात सुख नसतं, तर कधी कधी मनसोक्तपणे रडून सुद्धा सुख मिळू शकतं, असं तूच सांगायचीस ना? विसरलीस?
विसरलेच असणार. अगं, एका स्त्रीच्या लग्नानंतर तिच्या आयुष्याची समीकरणं इतकी बदलतात ह्याची मला कल्पनाच नव्हती. अगं, आपल्या आयुष्याच्या गाठी कुठल्या जोडीदाराशी आणि कुठल्या घराशी जोडल्या जातात ना, ह्याचा आपल्या आयुष्यावर किती परिणाम होतो हे मला आत्ता कळतंय.
विशाल, अरे काय करतोयस हे?
फोटो काढतोय.
फोटो? चल चल चल, उशीर होतोय.
चल, सी यू. काही लागलं तर सांग, ओके?
नक्की.
काही असं दोनदा विचार करू नको. हं?
येत जा प्लीज.
या या शो, मी तुला फोन करते.
हां.
हं? अच्छा अंकल आंटी.
बरं ये जा. हा.
नमस्कार.
अगं ते बघ, माझे मिस्टर आले. अहो तुमची ओळख करून देते, ही माझी मैत्रीण अलिशा.
हॅलो. तुमच्या फोटोग्राफीबद्दल खूप ऐकलंय, कधी बघायला मिळाले असते तर.
Excuse me.
अहो सॉरी अलिशा. अगं त्यांच्या फोटोंचा विषय काढला ना की ते टाळतात आजकाल. आताशी कुठे नोकरीला लागलेत, तशी मनाविरुद्धच करतायत. पण एकदा का पैसा हाती खेळायला लागला ना की सारं काही ठीक होईल.
You think so? इतकं सोपं नाही आहे ते. Anyway, see you, bye.
आजोबा, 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 बाबा खूप चिडलेत आणि सगळे फोटो फाडून टाकतायत.
हं? अगं काय झालं ग?
काय
अहो अहो काय करताय तुम्ही हे? अहो सोडा. अहो काय
तुला हवं तेच करतोय.
विशाल,
विशाल?
माझे फोटो पाडलेस ना त्या दिवशी?
अरे
फोटो काढलेस ना?
नाही,
अगं पिऊसाठी फोटो काढले होते मी, तेही नाही फाडले. असे फाडले होते ना?
अरे असं करू नको बाबा.
असे फाडले होते ना?
विशाल,
वास्तवाचे डोस देत होती मला, मला शिकवत होती.
नाही, खरंच नाही.
मी तेच करतोय, दुसरं काही करत नाहीये.
अरे तू म्हणून तू फोटो कशाला?
फक्त आज तुम्हाला याची जाणीव व्हावी म्हणून करतोय.
विशाल नको करू असं. विशाल, विशाल,
हे बघ, फोटो चांगला आहे ना? फोटो चांगला आहे ना? हा, यापुढे तुमच्यापैकी कोणावरही मी फोटो चांगले काढतोय सांगायची वेळ येऊ नये म्हणून मी फाडतोय, म्हणून फाडतोय.
हो हो विशाल, अरे नको करू.
प्लीज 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 असं नका. अहो अहो, काय करताय?
विशाल,
विशाल, काय चाललंय हे?
विशाल, अरे डोकं फिरलंय का तुझं? काय केलंस तू हे?
विशाल बेटा, ही कला आहे तुझी, तू तुझ्या कलेवर प्रेम केलं पाहिजेस.
ये चल जाऊ आपण.
काय करतेस?
तरी नक्की काय डिस्टर्ब करू नको. मी डिबेट कॉम्पिटिशनची प्रॅक्टिस करते. ओके, आता काही बोलू नको, मला लिहू दे.
अगं लिहून वगैरे काही एक होणार नाहीये. लिहिणार आणि तू वाचणार, कसली ती स्पर्धा? मी तर तिकडे जाऊन बिनधास्त उभी राहणार आहे आणि रोखठोक माझे विचार मांडणार आहे. ते मांगल्य, शीलता या सगळ्या गोष्टी एका स्त्रीच्या शरीराच्याच भोवती का निगडीत असतात? आणि आपल्या घरातल्या बायका त्या सुद्धा आपल्याला याच गोष्टींबद्दल घाबरवत असतात. का पुरुषांना नसते शीलता आणि आबरू? त्यांच्याही अब्रूचे धिंडवडे काढता येतात, पण त्याला गरज असते ती कणखर मानसिकतेची. आहे आपल्यात ती कणखर मानसिकता? आहे का सांग तू मला? स्त्रियांमध्ये आहे ती कणखर मानसिकता?
I hate you. Disha, I hate you, I hate you, I hate you, I hate you, I hate you.
okay Okay, काय शी विप्री बागुबाई म्हणून राहणारच का जन्मभर? हा, ही गाडी, चुप ग, गाडी तुझी, चावी तुझी, तुझ्या बाबांची, आणि चालवायला कोणाला देतात?
मला काय झालं असतं तर? हम्म हम्म हम्म
मला. <laughs> Why you know?
हम्म
Because it's a D for Disha and D for
हम्म. Vishal मला फोटोग्राफ्स बघायला बोलवणार हे अपेक्षितच होतं. Wow, super, marvellous, it's simply beautiful.
ही आमची पुण्याची हवेली.
हा हा,
मी दहा वर्षाचा होतो त्यावेळी हा काढला होता.
अच्छा,
माझ्या आयुष्यातला पहिला फोटो. याच वेळेस बाबांनी मला कॅमेरा घेऊन दिला होता.
वाटत नाही हं तुमचा पहिला फोटो आहे म्हणून. पण एवढे सुंदर आर्ट पीसेस या छोट्याशा रूममध्ये काय करतायत?
त्यांच्या निर्मात्याचं नशीब उघडायची वाट बघतायत.
तुमच्या नव्या नोकरीने तुमचं नशीब उघडणार आहे का? हं? दिशा बोलली मला तुमच्या नव्या नोकरीबद्दल.
मग याबद्दल तिचं अभिनंदन केलं की नाही तुम्ही?
वेळ मिळतो तुम्हाला तुमची नोकरी सांभाळून तुमची कला जपायला? हं? सांगा ना.
खरं सांगायचं तर नाही. कलाकाराने एकदा का स्वतःला कलेच्या नशेत झोकून दिलं ना की त्याला यश मिळायलाच हवं. आणि जर का त्याला यश मिळालं नाही तर प्रापंचिक जबाबदार त्याला त्याला संपवून टाकतात. यातून बाहेर पडण्याचा फक्त एकच मार्ग आहे. कलेनं तुम्हाला संपवण्याच्या आत तुम्हीच तुमच्यातल्या कलेला संपवून टाका. So kill your artistic passion before it kills you.
Kill your artistic passion before it kills you. किती सोपं आहे ना? मग तुम्ही तुमच्या कलेला मारायला इतका वेळ का लावलात? नऊ वर्ष झाली विशाल, नऊ वर्ष तुमच्या अख्ख्या परिवाराने सगळा त्रास सहन केलाच ना? मग तेव्हा पत्करायची होती नोकरी, पत्करली नाही ना? कारण तितकं सोपं नसतं ते. तुम्ही तुमच्या कलेला नाही मारू शकत. You can't. जरीही तुमच्या कलेने तुम्हाला मारलं तरीही नाही.